सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर धनश्री ताई आहेत, तर धनश्री ताईंनी सगळ्यात मोठं जे आपल्याकडं श्रीयंत्र मिळतं ते ताईंनी बुक केले, ऑर्डर केले. तर ताईंची बघा लाईव्ह श्रीयंत्राची विधिवत पूजा झाली, मंत्रपुष्पांजलीसुद्धा झाली आणि कुंकुमार्चनसुद्धा झालं. तसंच ज्या ताईंनी धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केलेले आहे त्यांच्या धनलक्ष्मी कुंचनची सुद्धा विधिवत पूजा झालेली आहे. तर श्रीयंत्र म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन आहे. ज्या घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम असतो, पैसा टिकत नाही, लक्ष्मी स्थिर होत नाही, अशा ताईंनी श्रीयंत्राची सेवा नक्की करा. श्रीयंत्र बघा तुमच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये यश देण्याचं काम श्रीयंत्राची सेवा करतं. तसंच आपल्या घरामधला पैसा, धन टिकून राहण्याचं कामसुद्धा श्रीयंत्र करतं. तर श्रीयंत्रावरती मंगळवारी आणि शुक्रवारी तुम्ही श्रीसूक्त म्हणा, श्रीसूक्त जमत नसेल तर माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणा आणि श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा. एकशे आठ वेळा कुंकुमार्चन करा. तसंच जेव्हा श्रीयंत्र तुम्ही तुमच्या घरी मागवता त्यावेळेस त्याला पंचामृतने अभिषेक करायचा आहे. दूध, दही, त्याच्यानंतर तुम्हाला मध टाकायचं आहे, साखर आणि केळ हे पाच पदार्थ टाकून पंचामृत बनवायचं आहे. त्याच्यानंतर श्रीयंत्राची तुम्हाला विधिवत सेवा करायची आहे. तर ह्या सेवेच्या, श्रीयंत्राच्या सेवेचे अनेक फायदे आहेत किंवा खूप छान अशी फलश्रुतीसुद्धा येते, जसं की मला आलेले आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची ही सेवा आहे. भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करणारं श्रीयंत्र. ज्या घरामध्ये श्रीयंत्राची नित्यपूजा होते, सेवा होते, त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास हा सदैव राहतो. त्या घरावरती कोणतीही अडचण येत नाही. त्या घरामध्ये धनाची कधीही कमी भासत नाही, कारण धन नेहमीच येत राहतं. धनाचे, यशाचे नवीन नवीन मार्गसुद्धा तुम्हाला सापडतात. तसंच तुमचं शॉप असेल, व्यवसाय असेल, उद्योग असेल, तो चालतच नाही आहे, कोणताही बिझनेस असो, तर घरच्या गृहलक्ष्मीने श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. तर फक्त मंगळवारी आणि शुक्रवारीच का असं मला वाटतं, तर मी रोज बघा श्रीयंत्रावरती अकरा वेळा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणून कुंकुमार्चन करते आणि ते कुंकू स्वतःला लावते आणि त्याच्यानंतरच माझ्या व्यवसायाची मी सुरुवात करत असते. तर श्रीयंत्राची सेवा खूप चांगली आहे, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. आणि श्रीयंत्राला तुम्हाला न चुकता केवड्याचं अत्तर लावायचं आहे. तर बघा केवड्याचं आणि गुलाबाचं, कारण भगवान विष्णूंना केवडा प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला गुलाब प्रिय आहे. तसंच तुम्ही जे श्रीयंत्रावरती मी कुंकुमार्चन केलेलं आहे, कसं असतं की श्रीयंत्राचं कुंकुमार्चन हे प्युअर हळदीचंच कुंकू असावं. तर मार्केटमध्ये बघा तुम्हाला केमिकलचं कुंकू मिळतं, त्या कुंकवाचा वापर करू नये, कारण त्याने काय होतं, श्रीयंत्र काळं पडतं, डाग पडतात त्याच्यावरती, कारण केमिकल असतं ना. आता आपल्याकडे जे कुंकू मिळतं ते केमिकल त्याच्यामध्ये नाही आहे, प्युअर हळदीचं कुंकू आहे. तुम्ही जर हाताला कुंकू लावलं आणि हात स्वच्छ धुतला तरी तुम्हाला हात तुमचा लाल नाही पिवळा झालेला दिसेल. स्वतः तुम्ही कुंकू वापरून बघा आणि मला तसं नक्की सांगा.
तसंच ज्या ताई धनलक्ष्मी कुंचनची सेवा करतायत त्यांच्यासुद्धा व्यवसायामध्ये कितीतरी पटींनी वाढ होतीये, लाखो पटीने तुम्हाला त्याचा लाभ भेटतो. जसं की तुमचा व्यवसाय अ- अजिबातच चालत नव्हता, एक दिवस असा होता की हजार रुपयाचा सुद्धा तुमचा धंदा होत नव्हता, पण आज तुम्ही लाख रुपये कमवताय महिन्याला. कशामुळे? श्रीयंत्र सेवा, धनलक्ष्मी कुंचन सेवा ह्या सेवेतून बघा तुमची आर्थिक प्रगती तर होतीच, पण त्यासोबत तुमची खूप छान अशी सेवासुद्धा घडते. तर श्रीयंत्राची सेवा जो करतो त्याच्या आयुष्यामध्ये धनाची कमी कधीही भासत नाही, कारण त्याच्या घरामध्ये सतत धन येत असतं, त्याला नवीन नवीन बिझनेसच्या आयडिया किंवा नवीन नवीन मार्ग त्याला सापडत असतो श्रीयंत्राच्या सेवेने. श्रीयंत्राची सेवा झाल्यानंतर भगवान विष्णूंचं पिवळं आवडतं फूल आणि माता लक्ष्मीचं कमळ मिळत नाही, त्याच्यामुळे तुम्ही एकशे आठ कमळा कमळगट्ट्याची माळसुद्धा श्रीयंत्राला अर्पण करू शकता. श्रीयंत्र माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं आसन आहे. तर कोल्हापूरला जर गेला तर कोल्हापूरमधून त्या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन माता लक्ष्मीच्या केलेलं असतं, ते नक्की घेऊन या. आपल्या घरामध्ये शुभ आणि पॉझिटिव्हिटी सकारात्मकता घेऊन येते. तसंच श्रीयंत्राच्या सेवेने अखंड लक्ष्मीप्राप्ती तर आशीर्वाद मिळतोच, पण अखंड सौभाग्यवतीसुद्धा आशीर्वाद मिळतो. आपलं कुंकू बळकट राहतं, आपल्याला आयुष्यभर सौभाग्य मिळतं. आणि ते कुंकू माती लावायचं आहे, बिना कुंकवाची किंवा बिना टिकलीची, बिना बांगड्याची कोणतीही सेवा देवी देवतांपर्यंत पोचत नाही आणि ती सेवा मान्य होत नाही. त्यामुळे ज्या ताई सेवा करत असतील त्यांनी कपाळाला टिकली किंवा हातामध्ये एक एक का होईना बांगडी घालायची आहे. तसंच गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायचं आहे विवाहित स्त्री असतील तर. तर बऱ्याचशाच काही पालन तुम्ही जर केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये सुखच सुख आहे. तर ही जी मंत्रपुष्पांजली आहे ती एकदम सुगंधी फुलाची आहे, कारण सुगंधी फुलं मी भरपूर आणलेली आहेत, कारण बऱ्याच ताईंना सुगंधी फुलाच्या मंत्रपुष्पांजली आवडते किंवा त्या फुलामुळं माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्याला त्या सेवेचं सुद्धा फळ चांगलं मिळतं. कारण बघा, माता लक्ष्मी सेवा करत असाल तर मंत्रपुष्पांजली करायची आहे. माता लक्ष्मीचा अष्टक म्हणा किंवा माता लक्ष्मीचा मंत्र. तर मंत्र कसा म्हणायचा आहे? ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आणि जेव्हा तुम्ही मंत्रपुष्पांजली करता तेव्हा अशी टाकायची नाही, तुम्हाला अशी हातामध्ये घेऊन असं, कारण माता लक्ष्मी असा हाताने धन बरसते, त्यामुळे आपला हातसुद्धा मंत्रपुष्पांजली टाकताना किंवा जो धनलक्ष्मी कुंचनची मी सेवा केली त्या धनलक्ष्मी कुंचनमध्ये तुम्ही जेव्हा सेवा कराल तेव्हा तुम्ही असं टाकायचं, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, असे तांदूळ भरा तुम्ही त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मंत्रपुष्पांजलीसुद्धा करताना असं म्हणायचं आहे, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ही अशी मंत्रपुष्पांजली आहे. आणि जेव्हा तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन कराल तेव्हा ह्या दोन बोटांनीच तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर आता हे धनश्री ताई आहेत, तर त्या धनश्री ताईंच्या बुकिंगची बुकिंगचं आहे श्रीयंत्र.
तर त्या ताईंच्या श्रीयंत्राची विधिवत सेवा केलेली आहे. एक पॉझिटिव्हिटी आणि एक सकारात्मकता तुमच्या घरामध्ये येत असते. तसंच बघा, शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे मी सेवेसाठी वापरते. तर जो दिवा आहे त्याला तुम्हाला अत्तर लावायचं आहे गुलाबाचं असं साईटून. तर हे जो दिवा आहे तुपाचा तो एका तासापेक्षा जास्त म्हणजे एक तास दहा मिनटं चालणारा तुपाचा दिवा आहे. हा प्रत्येकाने ऑर्डर करा. हा शुद्ध प्युअर गाईचा तुपाचा दिवा आहे. तसंच तुमच्या मुलांच्या अभ्यासात लक्ष लागत नसेल त्यासाठी तुम्ही मोठा आपल्याकडून पंती मातीचा दिवासुद्धा घेऊ शकता. तुमच्या घरी सतत आजारपण असेल तर तुपाच्या दिव्याने ते नाहीसं होतं. तसंच बघा, मी जो धूप लावलेला आहे तुम्ही बघताय सुगंधी गुलाबाचा धूप. तर आपल्याकडे सुगंधी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सुगंधी गुलाब, मोगरा आणि केवडा धूपस्टिक मिळते. तर तुम्ही तीसुद्धा ऑर्डर करू शकता, भरपूर क्वांटिटीमध्ये आहे. तसंच आपल्या देवघरामध्ये पूजा झाल्यानंतर गंगाजल म्हणजे पवित्र जल म्हणून एक आपल्याकडं पवित्र जल स्प्रे आहे, तो तुम्ही आपल्या घरामध्ये मारू शकता. त्याने एक पॉझिटिव्हिटी सकारात्मकता नांदते. गुलाबाचा आहे, वास गुलाबाचा येतो, तसंच मोगऱ्याचा आहे. तीन चार प्रकारचे आपल्याकडं सुगंधी जल आणि स्प्रे आहे, ते सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे जर खरंच पैसे अडकले असतील, कर्ज खूप झालं असेल, धनाचे मार्ग पूर्ण बंद झाले असतील, लक्ष्मी पूर्ण येण्याची बंद झाली आहे, लक्ष्मी टिकत नाही, आजारपण दवाखाना खूप वाढला असेल तर श्रीयंत्राची सेवा करा, धनलक्ष्मी कुंचनची सेवा करा. काही दिवसामध्ये तुम्हाला फरक नक्की जाणवेल. आणि एका बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडनं धनलक्ष्मी कुंचन घेतला, त्यांना विनंती आणि रिक्वेस्ट आहे, तुम्ही धनलक्ष्मी कुंचनची जेव्हा सेवा करा तेव्हा एखादा छोटासा व्हिडिओ किंवा तुमचा अनुभव नक्की शेअर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धनलक्ष्मी कुंचन श्रीयंत्र हवं असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही कोणतेही व्हिडिओ माझे बघू शकणार नाही. सुगंधी अगरबत्त्या, सुगंधी स्प्रे, तसंच शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती हव्या असल्याससुद्धा तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.